चला तर मंडळी, आज करू आपण मेथीची भाजी, सोबत मीठ भरून केलेली मिरची. मेथीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य: मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे, मिरच्या, हिरवी मिरची, लसूण, मीठ व जिरे थोडे. मेथी टाकल्यामुळे भाजीला छान चव येते. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसल्यास नाही टाकले तरी चालेल. मिश्रण पाणी टाकून काढून घेतलं आपण. कढईमध्ये तेल टाकायचं, जिरे, मोहरी, थोडा खुडलेला लसूण टाकला, त्याला छान चव येते भाजीला. हळद, मेथी टाकून छान परतून घ्यायची आणि मेथीची भाजी नरम होईपर्यंत थोडं मीठ टाकून परतून घ्यायची. नंतर आपण वाटलेला मसाला त्यात टाकून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. पाणी टाकून थोडं गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं भाजीला. गरम पाणी टाकून भाजी छान उकळू द्यायची. तयार आहे आपली मेथीची शेंगदाणे वाटून भाजी. सोबत पोळ्या पण केल्या सकाळी. मिरची घेतली, त्याच्यासोबत मिरची मधोमध चिरून घेतली, त्यात मीठ भरलं आणि तव्यावर मिरच्या टाकून घ्यायच्या सगळ्या. वरतून तेल टाकून झाकण ठेवून मिरच्या छान परत उलटून घ्यायच्या. तोंडी लावायला या मिरच्या छान लागतात अशा. भाजी पोळ्या झाल्यावर झटपट मिरची पण होऊन जाते त्याच्यावर. बघू शकता, हिरवी मिरची घालून मेथीची भाजी, पोळी, टमाट्याची.